निवडणूक आयोगानं रश्मी बर्वे यांचा निवडणूक अर्ज रद्द केलाय. जात पडताळणी समितीकडून त्यांचं जात प्रमाणपत्र रद्द केल्यानंतर निवडणूक आयोगानं त्यांचा उमेदवारी अर्जही रद्द केलाय. रश्मी बर्वे या रामटेक मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार आहेत. त्यांचा अर्ज रद्द झाल्यानं आता त्यांचे पती श्याम बर्वेंना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
ज्या प्रकारे न्यायालयाचा, निवडणूक आयोगाचा वापर सत्ताधारी भाजप पक्षाकडून होतोय, ते किती पक्षपातीपणे हे चाललेलं आहे सगळे आपण पाहताय. रामटेकच्या आमच्या उमेदवार श्रीमती बर्वे यांच्याबद्दल आम्ही कोर्टातून आदेश घेतले होते त्यांच्या जातीबद्दल, पण आज काहीतरी विशेष प्रक्रिया राबवली गेली, एक विशेष समिती नेमली गेली, सकाळी आदेश देऊन त्यांच्या घराच्या दारावरती नोटीस चिटकवली गेली आणि आज स्क्रुटिनीमध्ये काही निर्णय घेतले, त्याच्याबद्दल न्यायालयामध्ये आम्ही अपील केलेलं आहे. पण एका दलित भगिनीला अशा प्रकारे छळलं जाते हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर भारतीय पक्ष जनता पक्षाच्या उमेदवार अमरावतीचे आहेत, त्यांच्याबद्दल कोर्टानं न्यायालयानं अंतिम निर्णय दिला नसताना आज भाजपाचे अध्यक्ष म्हणतात की आमचं सगळं ठरलंय, त्याच्याविरुद्ध आम्ही निवडणूक आयोगामध्ये तक्रार पण केलेली आहे. तर इतक्या पक्षपातीपणे सरकार आपल्या सत्तेचा दुरुपयोग करतंय हे आपल्या निदर्शनास आलं असेल.